अशोक चव्हाणांनी काँग्रेस पक्षाला राजीनामा दिला आणि काँग्रेस पक्षातील अनेक आमदार फुटून अशोक चव्हाणांसोबत जाणार अशा चर्चा झाल्या. अशोक चव्हाण हे पाथरीचे आमदार सुरेश वरपुडकर यांचे हायकमांड मानले जायचे. त्यामुळे सुरेश वरपुडकर हे काँग्रेस सोडणार असं मानलं जाऊ लागलं, पण त्यांनी काँग्रेसमध्येच राहायचं ठरवलं. पण तरी देखील त्यांच्यासाठी यंदाची निवडणूक भलतीच अवघड जाणार आहे. त्यांच्या पाथरी या विधानसभा मतदारसंघाचं गणित नक्की काय असेल हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या पाथरी विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या ताब्यात आहे. या मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार सुरेश वरपुडकर हे प्रतिनिधित्व करत आहेत. दोन हजार एकोणीस साली ते पहिल्यांदाच जिंकून आले, पण काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटातून शरद पवार गटात प्रवेश केलेल्या babajani durrani यांनी पाथरी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडवून घेणार असं जाहीर केलं आणि पाथरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढणार असल्याचंही दुर्राणी म्हणाले होते. यातून काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये पाथरी विधानसभा मतदारसंघावरून धुसफूस वाढते. आता त्यात शिवसेनेने देखील उडी घेतली आहे. खासदार संजय जाधव यांनी पाथरी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची चांगली ताकद असून हा मतदारसंघ महाविकास आघाडीत शिवसेनेला सोडून घ्यावा असं म्हणत थेट आव्हानच केलंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पाथरी विधानसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीमध्ये चांगलाच रणसंग्राम आपणास पाहायला मिळू शकतो. पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची चांगली ताकद आहे. या मतदारसंघात पाथरी तालुक्यातील सोनपेठ, मानवत तालुक्यासह परभणी तालुक्याचा ग्रामीण भागही येतो. या तिन्ही भागात शिवसेनेची मोठी ताकद आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांमध्ये देखील शिवसेनेचे पदाधिकारी प्रतिनिधित्व करत आहेत. सध्या या मतदारसंघात काँग्रेसचे आमदार सुरेश वरपुडकर हे प्रतिनिधित्व करत आहेत. हा मतदारसंघ काँग्रेसकडे असला तरीही शिवसेनेला सोडवून घेण्यासाठी प्रयत्न करावे असेही खासदार संजय जाधव म्हणाले होते. दरम्यान सुरेश वरपुडकर काँग्रेसमध्ये असले तरी ते भाजपवासी झालेल्या अशोक चव्हाणांचे एकनिष्ठ मानले जायचे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत वरपुडकर यांनी अशोक चव्हाण यांना भेटून काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांना पाथरी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी सुद्धा मिळाली, मात्र त्यांना विजयाने हुलकावणी दिली होती. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र त्यांनी विजय मिळवत विधानसभेत प्रवेश केला. पण वरपुडकर यांचे हायकमांड असलेल्या अशोक चव्हाणांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला. ते चव्हाण समर्थक असल्याने चव्हाण यांच्यासोबत काँग्रेस सोडणाऱ्या आमदारात वरपुडकर यांचेही नाव घेतले जाऊ लागले. मात्र वरपुडकर यांनी भूमिका स्पष्ट करत मी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहे असं जाहीर केलं. धर्मनिरपेक्ष नेता अशी त्यांची ओळख असल्याने दलित आणि मुस्लिम मतदारात वरपुडकर यांचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे चव्हाण यांच्यासोबत भाजपमध्ये गेल्यास या प्रतिमेला तडा बसण्याची शक्यता असल्याने वरपुडकर यांनी पक्षातच राहण्याचा निर्णय घेतला असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातं.
राज्यात भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती आहे. आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर पाथरी व जिंतूर हा मतदारसंघ महायुतीत भाजपला सुटतो. भाजपमध्ये जाऊन देखील या जागेवर उमेदवारी भेटण्याची शक्यता नसल्याने आपलं राजकीय भवितव्य धोक्यात येऊ शकतं हे ओळखून वरपुडकर यांनी चव्हाण यांच्यासोबत जाणं टाळलं असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दोन हजार चौदा साली अपक्ष निवडणूक लढत जिंकून आलेल्या फड यांनी दोन हजार एकोणीसला भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढली. मात्र त्यांना सुरेश वरपुडकर यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. शिवाय हा मतदारसंघ भाजपकडे आहे, त्यामुळे त्यांची उमेदवारी प्रबळ मानली जाते. पण असं असलं तरी शिवसेना शिंदे गटाकडून या जागेसाठी मजबूत तयारी सुरू झाली आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघ शिवसेनेकडे घेऊन इथे जम बसवण्याचा शिंदे गटाचा प्रयत्न आहे. सईद खान यांच्या नेतृत्वात परभणी जिल्ह्यात शिंदे गटाकडे अल्पसंख्याक समाजाचा मोठा ओढा वाढलाय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने हे महत्त्वाचं मानलं जातं. सईद खान यांनी गेल्या वर्षभरात राष्ट्रवादीचे माजी आमदार व नेते babajani durrani यांना शह देत पाथरीत आपलं वर्चस्व निर्माण केलं. मुख्यमंत्री शिंदेच खान यांना ताकद देत असल्यानं दुर्राणी तसेच फड यांच्या अडचणी आगामी विधानसभेत चांगल्याच वाढणार आहेत. दुसरीकडे मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वतः पाथरी विधानसभा मतदारसंघ शिवसेनेकडे घेणार असल्याचं सांगितल्यानं भाजपच्या इच्छुकांची नाराजी वाढली आहे. आता पाथरी विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीत चांगली चढाओढ लागली आहे. babajani durrani, suresh warpudkar, फड आणि सईद खान या चार पक्षांतील चार इच्छुकांमधून कोणाला उमेदवारी भेटणार आणि पाथरी विधानसभेचा नवा आमदार कोण होणार यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.